आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी विद्या ठुबे, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. उल्हासनगरातील वालधुनी नदी प्रदूषणास कारणीभूत ठरलेले पाचशेहून अधिक जीन्स कारखान्यांवर न्यायालयाच्या आदेशाने बंदीचा निर्णय घेण्यात आला आहे. आता हे कारखाने मलंगगड पट्ट्यातील काही गावात सुरू करण्यात आले आहेत. या कारखान्यातील सांडपाणी आणि इतर प्रक्रियांमुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे.
वालधुनी नदीतील प्रदूषणाप्रकरणी उल्हासनगरमधील जीन्स कारखान्यांवर आणण्यात आलेल्या बंदीमुळे हजारो कामगार बेरोजगार झाले होते. यावर तोडगा काढण्यासाठी जीन्स कारखानदारांनी राज्य सरकारचे दार ठोठावले असून मंत्रालयात याविषयी झालेल्या बैठकीत हे उद्योग महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या म्हणजेच एम I D C हद्दीत स्थलांतरित करण्याविषयी चर्चा करण्यात आली. मात्र ती चर्चा यशस्वी झाली नाही. याशिवाय हे कारखाने आहेत त्याच भागात छोटे सांडपाणी प्रक्रिया केंद्र उभारता येईल का याचीही चाचपणी करण्यात येत होती. मात्र हे सर्व कारखाने आता ग्रामीण भागात सुरू झाले आहेत. विशेषतः उल्हासनगरमधील हे कारखाने मलंगगड परिसरात मोठ्या प्रमाणात स्थलांतरित झाले आहेत. परंतु प्रदूषित पाण्यावर कोणतीही प्रक्रिया न करता मानवी आरोग्याला घातक असलेले सांडपाणी मोकळ्या जागेत सोडले जात आहे. या दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे रात्रीच्या वेळी नागरिकांना जास्त त्रास होत असल्याचे सांगण्यात येत आहे. हे कारखाने मांगरूळ गावाच्या डोंगराच्या पायथ्याशी आणि badlapaur वाशी महामार्गाच्या बाजूलाच आहेत. तर असाच प्रकार करवले गावाच्या शिवारात देखील सुरू आहे. मात्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ याकडे दुर्लक्ष करत असल्याचे दिसून आले आहे. Bureau report, Swanand media, Ambernath.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.